नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 5 मे. 5 मेच्या सकाळच्या सुपरफास्ट बातम्या आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल
पाकला शहजादा हवा पंतप्रधानपदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घणाघाती टीका. पंतप्रधान मोदी हे शहेनशहा, काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांची टीका. रायबरेलीत राहुल गांधी मोठ्या फरकाने निवडणूक हारतील, अमित शाह यांचा दावा. सर्वांशी समानतेने वागणारा पंतप्रधान देशाला मिळेल, थरूर. राजकारण 5 मिनिटात तयार होणारे नूडल्स आहे का? पवन कल्याण. भीम योद्धा काळाच्या पडद्याआड, माजी परिवहन राज्यमंत्री गंगाधर गाडे यांचे निधन. तुम्ही सत्तेत असताना प्रकल्प बाहेर गेले कसे? राज ठाकरे, उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल, कोकण रेल्वेच्या वेळी दलाल नव्हते. भाजपकडूनच राहुल गांधी यांचा जब, काँग्रेस नेत्या सुप्रिया श्रीनेत यांची टीका, उज्ज्वल निकम यांच्यावर टीकास्त्र.